आषाढी एकादशी व जन्मदिवसाचे औचित्य साधून वृक्षारोपणाचे कर्तव्य करण्यासाठी औचित्य जन्मदिवसाचे कर्तव्य वृक्षारोपणाचे या संकल्पनेअंतर्गत माजी खासदार, माजी महापौर, माननीय महाराष्ट्र अर्बन सेलच्या अध्यक्षा वंदनाताई चव्हाण यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कोथरूड विधानसभा अर्बन सेलचे अध्यक्ष माननीय सचिन हनुमंतराव यादव व त्यांची सहकारी टीम यांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या वृक्षारोपण अभियानात गिरीश गुरुनानी, गणेश ठोंबरे, उदय निगडे, अमित दारवटकर, विजय देशमुख, देवा वाल्हेकर, तानाजी सावंत, नारायण बानगुडे, आशिष भालेराव, राजवीर दारवटकर तसेच अन्य सहकारी देखील सहभागी झाले होते. यावेळी कोथरूड विधानसभेचे अध्यक्ष सचिन यादव यांनी अर्बन सेल संस्थेबाबत सांगितले की, अर्बन सेल शहरातील नागरिकांसाठी पायाभूत सुविधा, स्वच्छता, ट्रॅफिक व्यवस्थापन आणि टिकाऊ विकास यासाठी विविध उपक्रम राबवते. अर्बन सेल संस्थेद्वारे पुढील प्रमाणे प्रमुख कामकाज देखील केले जातात. यामध्ये पाणी पुरवठा व्यवस्थापन, कचरा व्यवस्थापन आणि स्वच्छता, तसेच स्मार्ट ट्रॅफिक सोल्युशन्स, झोपडपट्टी पुनर्विकास, पर्यावरणीय उपाय, उदाहरणार्थ वृक्षारोपण उपक्रम अंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी वृक्षांची लागवड करणे व त्यांचे संगोपन करणे हे देखील अर्बन सेलद्वारे करण्यात येते. याचबरोबर जलसंवर्धनासाठी रेन वॉटर हार्वेस्टिंग पिट्स निर्मिती यासारखे प्रकल्प देखील राबविले जातात. तर अर्बन सेलद्वारे पर्यावरणपूरक गोष्टी करण्यासाठी नागरिकांना देखील प्रोत्साहित केले जाते. नागरिकांच्या तक्रारीचे अर्बन सेल संकेतस्थळांच्या माध्यमातून निवारणही करते. याबाबत चर्चा करीत अर्बन सेलचे कोथरूड अध्यक्ष सचिन यादव यांनी भविष्यात काही आधुनिक योजना राबविण्याचा देखील आमचा मानस आहे, हे आजच्या वृक्षारोपण कार्यक्रमाच्या माध्यमातून जाहीर केले व शेवटी अखेर नागरिकांना पर्यावरणपूरक गोष्टी कराव्यात व आमच्याबरोबर यासाठी सहभागी व्हावे याचे आवाहन देखील केले व आभार प्रदर्शन केले. धन्यवाद. Pune24 News, Jayashree Demble.
काय सांगाल, आज वंदनाताईंचा वाढदिवस आहे, त्या प्रित्यर्थ तुम्ही वृक्षारोपण करताय या टेकडीवर कोथरूड संघटनेतर्फे, त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर आम्ही एक अभियान आज राबवतोय. माजी खासदार, माजी महापौर, महाराष्ट्र अर्बन सेलच्या अध्यक्ष वंदनाताई चव्हाण यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला आहे. त्याचं अभियानाचं टॅगलाईन अशी आहे की औचित्य जन्मदिवसाचे कर्तव्य वृक्षारोपणाचे, या टॅगलाईनखाली आम्ही हे अभियान राबवतोय. म्हणजे आपण असं बघतो की माणसाच्या ज्या गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, त्याच्यासाठी तो मेहनत करत असतो, पण जी महत्त्वाची गरज आहे, जी स्वच्छ हवा हवी किंवा ऑक्सिजन हवा, त्याच्यासाठी माणूस काही काम करताना दिसत नाही आहे. आणि म्हणून आम्ही हे अभियान आज राबवतो आहे की ज्याचा वाढदिवस असेल किंवा ज्याचं काही कार्य असेल, कुठले नातेवाईक असतील, यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांना काही कार्यक्रम घ्यायचा असेल तर त्यांनी एक झाड लावावं आणि पर्यावरण संगोपनाची जबाबदारी आपली पार पाडावी.
साधारण किती वर्षापासून हा कार्यक्रम तुम्ही राबवताय?
गेले साधारण आम्ही 4 वर्षे हा कार्यक्रम करतोय. कोथरूड विधानसभा अर्बन सेलच्या वतीनं आम्ही हा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे आणि सलग चौथं वर्ष आमचं आहे.
आजपर्यंत किती झाडे तुम्ही म्हणजे लावली आहेत या कार्यक्रमाद्वारे?
आमचे संघटनेचे सहकारी सचिनजी यादव यांच्या माध्यमातून आता गेले, ह्यांनी सांगितलं की 4 वर्षापासून हे उपक्रम राबवत आहेत. आत्तापर्यंत लोक झाडं खूप लावतात, पण ते जगवण्याचं काम हे या पद्धतीने करतायत, ही मोठी गोष्ट आहे. झाडाची संख्या महत्त्वाची नाही, तर ते जपणं आणि ते किती ते ग्रो होत आहेत ते बघणं पण हे यांची अर्बन सेलच्या माध्यमातून हे करतायत, ही खरंच कौतुकाची बाब आहे. आमच्या आदरणीय मार्गदर्शिका वंदनाताई चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे सहकारी सचिनजी यादव यांनी हा कार्यक्रम घेतलेला आहे. तुम्ही जर पार्श्वभूमी वंदनाताईंची बघितली तर त्यांनी आपल्या पुणे शहराच्या सर्व टेकड्या ह्या सर्व वाचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या कार्याला जे म्हणजे सिमिलॅरिटीने त्यांनी हा कार्यक्रम हा घेतलेला आहे, त्यामुळे त्यांचं जेवढं अभिनंदन करू तेवढं कमी आहे. मी सचिनजी यांना परत अभिनंदन करतो, त्यांनी खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, त्यामुळे त्यांचे आणि त्यांच्या टीमचे मनपूर्वक धन्यवाद.
अर्बन सेल हे वृक्षारोपण व्यतिरिक्त अजून कोणत्या कोणत्या ऍक्टिव्हिटीज राबवतात?
पर्यावरणपूरक म्हणजे जसं आपण म्हणतो की गणेश मूर्ती वगैरे ज्या आपण पर्यावरणपूरक अशा ज्या मूर्त्या बनवणे किंवा त्या बाबतीत जनजागृती करणे, अर्बन सेलच्या माध्यमातून ताईंनी असे बरेच उपक्रम राबवलेले आहेत, गो ग्रीन वगैरे. तर त्यांचं खरंच कौतुक आहे की ते राजकारणाबरोबर समाजकारण इतकं आवडीने करतात. आज त्यांची मुलगीसुद्धा यामध्ये स्वतःला झोकून देते, ज्योती दिव्याताई. त्याचबरोबर अर्बन सेलचे पुणे शहराध्यक्ष स्वप्नील दुधाने हे सुद्धा यामध्ये अतिशय मोलाचा वाटा त्यांचा आहे, कारण ते आमच्यासारखे कार्यकर्ते घडवत आहेत. त्याचबरोबर वंदनाताई चव्हाण यांचं कार्य खूप मोठं आहे की त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात ते राबवतात. त्याचबरोबर सध्या तरी आपल्या इथे बघता सिमेंटचे जंगलं उभी राहत आहेत, कुठल्याच टेकड्या किंवा आता प्लॉटिंग सिस्टीम चालू आहे, 11 गुंठ्याचे प्लॉट करा विक्री, तर त्याच्यात त्या सगळे लोक त्यामध्ये पैशाच्या मागं धावत आहेत. पण या अर्बन सेलच्या माध्यमातून आम्ही लोकांना हा संदेश देऊ इच्छितो की आपण पर्यावरणपूरक कामं करावी, झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम कंटिन्यू सातत्याने सर्वांनी करावा.
अर्बन सेलद्वारे तुम्ही संपूर्ण पुणे शहराला किंवा नागरिकांना काय आवाहन कराल?
अर्बन सेलच्या निमित्ताने मी सगळ्या नागरिकांना असं सांगू इच्छितो की असाच उपक्रम सगळ्यांनी राबवला पाहिजे की बड्डेचं औचित्य साधून बड्डेवरती नको त्या गोष्टीचा खर्च करण्यापेक्षा एक झाड लावा आणि पर्यावरण जपा, हा एक सगळ्यांनीच आपल्या अंगीकारलं पाहिजे. आणि जर सगळे कोथरूडकरांनी जर हा निर्णय घेतला तर आपल्यामध्ये असं होईल की बऱ्याच ठिकाणी झाडं लावले जातील आणि जसे आत्ता बोलल्याप्रमाणे की हे सिमेंटचं जंगल वाढणार नाही आणि झाडं राहतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं की झाडं लावा आणि ती जगवा, हा एक त्यातला मागचा उद्देश मेन आहे. कारण की झाडं लावून सगळेजण जातात पण ती झाडे जगवत कुणी नाही, त्यामुळे त्याचं संगोपन करणं पण हे आता खूप गरज आहे.
आदरणीय खासदार वंदनाताई चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे सहकारी मित्र आणि अर्बन सेल कोथरूडचे अध्यक्ष सचिनजी यादव यांनी घेतलेला वृक्षारोपण कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि हा खूप चांगला उपक्रम सचिनजींनी घेतला त्याबद्दल त्यांचे अभिनंदन देखील करतो. धन्यवाद.
तू पण आभार मानू.